नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी ह्या व्हिडिओमध्ये डेली यूजसाठी अतिशय सुंदर फॅन्सी आणि तसेच लाईट वेट मंगळसूत्राचे कलेक्शन घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला डेली यूजसाठी अगदी लाईट वेट मंगळसूत्र हवे असेल तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये अगदी तीन ग्रॅम, चार ग्रॅम, पाच ग्रॅम, सहा ग्रॅम अशा लाईट वेट वजनाचे मंगळसूत्र घेऊन आलेले आहे, जे डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा खास प्रसंगी घालण्यासाठी अतिशय सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्स आहेत. सध्या साडी आणि ज्वेलरीप्रमाणे मंगळसूत्रामध्येही अतिशय लाईट वेट तसेच ब्युटिफुल डिझाईन्स पाहायला मिळतात. अगदी फॅन्सी वाटी मंगळसूत्रापासून नेम डिझाईन्स येते, तुम्ही नेम डिझाईनसुद्धा बनवून घेऊ शकता. डेली यूजसाठी अगदी फॅन्सी वाटी मंगळसूत्रापासून वेगवेगळे पॅन्डेंट तसेच डिझाईन्स पाहायला मिळतात. तुम्हाला हव्या त्या पॅटर्नमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय लाईट वेट आणि नाजूक मंगळसूत्र ॲड केलेले आहेत, जे डेली यूजसाठी सुद्धा वापरू शकता किंवा खास प्रसंगी किंवा पार्टीवेअर साडीवरती असे मंगळसूत्र ब्युटिफुल लुक देतात. अगदी चेन पॅटर्नमध्ये आहेत आणि कमीत कमी ब्लॅक बीड्स असल्यामुळे हे मंगळसूत्र स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात. तुम्ही अगदी डायमंड पॅन्डेंटचे मंगळसूत्रसुद्धा बनवून घेऊ शकता. साडीवरतीही खूप छान दिसतात, तसेच ड्रेसवरतीही खूपच ब्युटिफुल आणि आकर्षक लुक देतील. सध्या असे फॅन्सी पॅन्डेंट मंगळसूत्रसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता किंवा डायमंड पॅन्डेंट असलेले आणि अगदी चेनमधले हवे असेल तर असे दोनच ब्लॅक बीड्स घालून असे मंगळसूत्र बनवून घेतला तर अगदी मॉडर्न टच मिळेल. हे मंगळसूत्रसुद्धा खूपच छान आहे. अगदी सेंटरला ब्लॅक बीड्स आहेत आणि पूर्ण अगदी चेन पॅटर्नमध्ये येते. असे फॅन्सी मंगळसूत्र तुम्ही डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा पार्टीज फंक्शन्समध्ये घालू शकता. आणि जर तुम्हाला वाटी हवीच असेल मंगळसूत्रामध्ये तरी नाजूक फॅन्सी वाटीचं मंगळसूत्र तुम्ही बनवून घेऊ शकता. अगदी सहा सात ग्रॅमपर्यंत तुम्हाला बनवून घेता येतील. आणि अगदी नाजूक असे चेन आणि युनिक डिझाईनची हवी असेल तर तुम्ही असे लाईट वेटमध्ये बनवून घ्या, खूपच छान दिसाल. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल मंगळसूत्राचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.